नमस्कार, मी नूतन, it's my choice या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर मग आता संक्रांत जवळ आली आहे, काहीतरी स्पेशल मेनू तर झालाच पाहिजे ना. तर मग आज आपण घेऊन आलो आहोत अगदी 7 ते 8 दिवस सहज टिकून राहणारी तीळ आणि गुळाची पोळी. तर मग वाट न बघता लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर तिळाची पोळी बनवण्यासाठी इथे आपण एका परातीमध्ये 3 कप स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे बेसन पीठ तसेच 1 पळी तेल घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथे तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता आणि यामध्ये चवीपुरतं मीठही घालूया. आणि आता हे सर्व पीठ आणि तेल व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे तेल सगळ्या पिठाला लागेल. तर आता तेल पिठामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे आणि यामध्येच आपण थोडं थोडं करून पाणी घालूया आणि याचा घट्टसर असा एक गोळा बनवायचा आहे. तर आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपण जी कणिक मळतो ना चपात्या बनवण्यासाठी त्यापेक्षा आपल्याला थोडंसं घट्ट पीठ हे मळायचं आहे. खूप जास्त पातळही नको आहे आणि खूप जास्तही घट्ट नको आहे. तर अशा पद्धतीने बोट घातल्यावर तुम्हाला दिसत असेल कशा प्रकारे आपण हे पीठ मळलेलं आहे. तर आता हे मळून घेतलेलं पीठ आपण 15 मिनिट असंच झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊया. तर इथे आपण 1 कप तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर खूप जास्तही तीळ आपल्याला भाजायचे नाही आहेत. अगदी हलकासा याचा रंग बदलला आणि थोडेसे हे तडतडायला लागले की लगेच गॅस बंद करून हे थंड करून घ्यायचे. तर तीळ घेताना इथे आपण गावरान तीळ वापरलेले आहेत. खूप जास्त ते पांढरे असतात ना ते तीळ घ्यायचे नाहीत. तर आता तीळही छान भाजलेले आहेत आणि आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला फिरवून घेऊया. तर आता इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपण सर्व तीळ वाटून घेतलेले आहेत. खूप जास्तही बारीक करायचे नाही, थोडेसे मोठेच तीळ राहून द्यायचे आहेत. तर आता हे बारीक केलेले तीळ आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि त्याच कपने आपण अर्धा कप एवढे भाजून घेतलेले शेंगदाणे एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे बारीकच करायचे, खूप जास्तही मोठे करायचे नाही, नाहीतर मग आपल्या पोळीमधून हे सर्व बाहेर निघण्याची शक्यता असते. आणि आता त्याच कपने आपण 1 कप एवढा चिक्की गूळ घेतलेला आहे.
आता तुम्हाला गोड कसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्तही करू शकता. तर आता गूळही आपण मिक्सरला वाटून घेतला आहे आणि वाटून घेतलेले तीळ तसेच शेंगदाण्याचा कूट आणि गूळ हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेतलं की लगेच आपण हेही मिक्सरला एकदा फिरून घेऊया. तर आता थोडं थोडं करून हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेऊया. म्हणजे काय होईल, गूळ, तीळ आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे ना, हे सर्व एकसारखंच बारीक होईल, कुठेही कमी जास्त म्हणजेच बारीक किंवा मोठं असं होणार नाही. आणि मग पोळीमध्येही आपल्याला हे छान भरता येईल, पोळी फुटण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे आपण हे सर्व बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हे तीनही एकत्र करून मिक्सरला बारीक केले. खूप छान असं आपलं सारण बनून तयार आहे. तर आता हे तयार सारण आपण पोळीमध्ये भरायचं आहे आणि आता 15 मिनिट झालेले आहेत आणि आता आपण पोळी बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण चपातीसाठी लाटी घेतो ना, अगदी त्याच आकारामध्ये आपण इथे छोटीशी लाटी घ्यायची आहे. आणि आपण पुरणपोळीमध्ये पुरण कसं भरतो ना, अगदी त्याचप्रमाणे आपण वाटून घेतलेलं तिळगुळाचं सारण यामध्ये भरायचं आहे. तर अशा प्रकारे आपण गोल गोल करून यामध्ये एक थोडीशी पोकळ जागा करायची आहे आणि जेवढं जास्त आपल्याला हे तिळगुळाचं सारण भरता येईल तेवढं आपण भरायचं आहे, कारण त्याने काय होतं, पोळीला खूप छान असा गोडपणा येतो. तर आता यामध्ये आपण बारीक केलेलं सारण भरतोय. अगदी हलक्या हाताने याला आपण दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान असं आतमध्ये सेट होईल आणि हे पोळीच्या बाहेर येणार नाही. तर आता इथे आपलं 4 चमचे सारण यामध्ये बसलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने हे सारण यामध्ये आपण दाबून घेऊया. आणि याचं जे वरची साईड आहे, या कडा आहेत ना, या आपल्याला पूर्ण झाकून घ्यायच्या आहेत, म्हणजेच मिळवून घ्यायच्या आहेत आणि याचा गोल असा एक गोळा तयार करायचा आहे. तर याचा गोल गोळा केल्यानंतर याचं वरचे जे शिल्लक राहिलेले पीठ आहे ते आपण काढून घ्यायचं आहे आणि याला आपण परत एकदा हलक्या हाताने गोल आकार देऊया. आणि आता याला खूप जास्तही पीठ लावायची गरज नाही, कारण तिळाची पोळी शक्यतो फुटत नाही. तर अगदी हलक्या हाताने याला आपण पातळ असं लाटून घ्यायचं आहे.
तर आता इथे आपली तिळाची पोळी मस्तपैकी लाटून तयार झालेली आहे. तर दोन्ही साईडने तुम्ही बघू शकता कुठेही फुटलेली नाही आहे. आणि आता लाटून घेतलेली पोळी आपण भाजून घेऊया. तर आता तवाही छान गरम झाला आहे आणि आपण ही पोळी एकदम मीडियम टू लो फ्लेमवर चांगली खरपूस अशी होईपर्यंत भाजून घेऊ. आणि आता पोळीवर थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आहे. तुम्हाला जर तूप लावायचं असेल तर तुम्ही तूपही लावू शकता, पण आपण इथे तेलच लावत आहोत. तर पोळी सगळीकडून आपल्याला छान भाजून घ्यायची आहे, कुठेही कच्ची राहिली नाही पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण उलथन्याने हलक्या हाताने याला भाजून घेऊया. तर तयार आहे मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी तिळगुळाची पोळी. तर तुम्ही पण यंदाच्या संक्रांतीला नक्कीच अशा प्रकारे तिळगुळाची पोळी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी मस्त खरपूस कडक अशी आपली पोळी बनून तयार आहे आणि अगदी सहजच तुटते बरं का. आणि आतमधूनसुद्धा खूप छान असं आपलं तिळगुळाचं हे सारण बसलेलं आहे. तर एकदम छान अशी पोळी आपली बनून तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच तिळगुळाची पोळी बनवून बघा.